नमस्कार मित्रांनो, मी पूजा. प्रत्येक माणसाकडून आयुष्यामध्ये चुका होतात, पण झालेल्या चुकांपासून काहीतरी शिकून जो माणूस पुढे जातो ना, तोच माणूस जीवनामध्ये सक्सेस होतो. पण जो माणूस एकदा चूक करून पुन्हा पुन्हा तीच चूक करतो त्याला मूर्ख माणूस म्हणतात. आज मी तुम्हाला मूर्ख माणसाच्या पाच निशाणीबद्दल सांगणार आहे. मूर्ख माणूस प्रत्येक वेळेस एकच काम करतो आणि त्याला असं वाटतं की त्याच कामाचा प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्याचा फायदा व्हावा. तुम्हाला तर माहीतच असेल की जर आपण जमिनीमध्ये ज्वारी पेरली तर ज्वारीच उगवते, त्या ठिकाणी गहू नाही. पण तो मूर्ख माणूस जमिनीमध्ये ज्वारी पेरून गहू उगवण्याची अपेक्षा करतो, पण आपल्याला ते चांगलंच माहीत आहे की हे कधीच शक्य नाही. मूर्ख माणसाची दुसरी निशाणी, मूर्ख माणूस स्वतःच स्वतःची तारीफ करत राहतो, जेव्हा की समोरच्या माणसाला माहीत असतं की तो माणूस जसा बोलतो तसा तो नाही, तो खूप वाईट आहे. स्वतःची खोटी तारीफ करतोय हे समोरच्या माणसाला चांगलंच माहीत असतं, तरी पण तो स्वतःविषयी काही पण बडबडत राहतो. कारण जे हुशार माणसं असतात ना, ते स्वतःची तारीफ कधीच करत नाहीत. त्याला माहीत असतं की आपण हुशार आहोत. स्वतःची तारीफ तेच लोक करतात जे मूर्ख माणसं असतात. मूर्ख माणसाची तिसरी निशाणी, त्या मूर्ख माणसाला असं वाटतं की माझ्या एवढं समजदार माणूस या जगामध्ये दुसरं कुणीच नाही, एक मीच असा व्यक्ती आहे की या जगामध्ये सर्वात जास्त समजदार आहे, मला सोडून बाकी सगळे मूर्ख माणसं आहेत. जेव्हा की सर्वात जास्त मूर्ख माणूस तोच असतो. मूर्ख माणसाची चौथी निशाणी, तो स्वतः कधीच मेहनत करणार नाही, तो नेहमी दुसऱ्याच्याच भरोशावर राहतो. एवढंच नाही, त्याला जर कुणी काम सांगितलं तर त्याला राग येतो, पण ते दुसऱ्याला काम नक्कीच सांगतो. मूर्ख माणसाला नेहमी असंच वाटतं, जे आपल्यासोबत माणसं आहेत त्यांनीच मेहनत करावा आणि सगळं फळ मला भेटावा. मूर्ख माणसाची पाचवी निशाणी, मूर्ख माणसाला राग खूप लवकर येतो आणि स्वतःवर खूप घमंड असतो. त्याला दुसऱ्याला ॲटिट्यूड खूप दाखवतो, जेव्हा की स्वतःकडे काहीच नसतं. जर यामधली तुमच्याकडे एकही निशाणी असेल तर याला आजच काढून टाका आणि जीवन सुधारायचा प्रयत्न करा.